सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय, जय शिवराया, नमो जय शिवराया, जय महाराष्ट्र. चला मग भावानो, कसे आहे? सर्वांचं झालं का चहा पाणी? आणि हे बघा ना, मला वाटलं मी चालूच केले आणि काय तर 10 मिनिट झालं मी अशीच बसले चालू केले म्हणून. कसे आहेत मग सर्वजण? बघा, मी वरी आली. पाऊस पाणी कसं आहे सगळीकडं भावानो बहिणीनो, सर्वांनीच कमेंट करून सांगा आणि ब्लॉग बघत जावा. येडावाकडा करते तुमची बहीण कशी तरी, तेवढं काही समजत नाही मला. चला, हे गाणं बोलते मी, गाणं म्हणते. माझ्या कुंकवाच्या खाली, वारं सुटले बघा. माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली, माझ्या कुंकवाच्या खाली भीममूर्ती आहे गोंदली. मला हे म्हणायचं नव्हतं बघा, दुसरं म्हणायचं होतं, आठवलंच नाही. चला, अजून एक बोलते गाणं म्हणते. घालून सुट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. घालून सुट बूट टाय, अग बाय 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 बाय, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, येतील साऱ्या डिगऱ्या घेऊनी, आधी मला त्या दाविल येऊनी, आधी मला त्या दाविल येऊनी, याच मुळी शंकाच नाय, अग बाय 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 बाय, ह्याच मुळी शंकाच नाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. घालून सुट बूट टाय ग बाय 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 बाय, घालून सुट बूट टाय, फॉरेनला धनी माझं गेलं ग बाय. सर्वांनी गाणं आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सब पण करा भावानो. ब्लॉग बघा पण सर्वांनीच.
<coughs> कसं येडं वाकडं म्हणते मी, येईल तसं. कसं ब्लॉग खूप दिवस झालं नाही, आता थोडंफार जरा मागं लागली होती म्हणून. आज पण माझी तब्येत ठीक नाही, तरी पण म्हणलं चला छतावर जाऊन एखादं टाका ब्लॉग 5-10 मिनिटाचा. पाऊस पाणी, पाऊस पडाले बघा, अजून भरपूर आबाळ आले, आबाळ बी आहे आणि ऊन पण आहे. पडला थोडा वेळ पाऊस आता. कसं वाटतंय मग आमचा परिसर बघा. परिसर खूप छान आहे आमच्या लातूरचा. लातूर आधीच म्हणवाय बघा, ही लातूर आहे बाई लातूर, तसं ही लातूर आहे बघा. अजून एखादं गाणं म्हणते बघा, आठवलं तर, कारण बोलायचं काय कळत नाही, गाणं म्हणलं तर तेवढं छान वाटतं. आठवतच नाही बघा पटकन. असं नको त्या टायमाला आठवतात बघा गाणं. नको ही. माझ्या छाती ठोकून सांगतोय र मी लाखो लोकात, छाती ठोकून सांगतोय र मी लाखो लोकात, अन इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात, अन इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. छाती ठोकून सांगतोय र मी लाखो लोकात, अन इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात. थोडे थोडेच आठवायला गाणे, तरी पण थोडेफार तर आठवायला, तर कसं तर म्हणाले. मग चला, सर्व भावांना बहिणीला क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि नमो बुद्धाय. सर्वांनी ब्लॉग बघा आणि ब्लॉग बघितल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, सब पण करा भावानो. आणि सांगा कमेंटमध्ये, ताई इथं चुकलं तिथं चुकलं, तर मी पुन्हा दुसरा ब्लॉग छान टाकन. आता नाही, दररोज एखादा ब्लॉग टाकावंच लागेल मला, कारण ब्लॉग टाकल्याशिवाय हेच बनत नाहीत म्हणून डॉलर. बघूत, प्रयत्न तर करायला काय फरक पडायला बघा. प्रयत्न करून बघन मी. चला, एकदा तुम्हाला सर्वच काही दाखवते आमचा परिसर. असं आहे बघा.
दिसतंय का? हे गोडाऊन आहे बघा पाठीमागं आमच्या माझ्या समोर येते तरी हे समोरलं घराचं येते. समोर एक बांधकाम चालू आहे आपल्याच सोयऱ्यांचं. हे ते बाजूचं आहे, हे पाठीमागं आणि इकडे एक बाजूचं आहे, म्हणजे मी माझ्या मोठ्या जाऊबाईचं आहे. आलं का लक्षात? आणि इकडं समोर रोड येते. कसं वाटलं सांगा, कमेंट करून सर्वांनी सांगा. लाईक करा, कमेंट करा, सब सब पण करा भावानो बहिणीनो. चला आता आले वर तसे एक दोन गाणे टाकते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.